आज आपण इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सगळे जमलेल्या शिवभक्तांना माझा नमस्कार. आज या कार्यक्रमाचे सर्व आयोजक, तुमच्या भागातले आणि तालुक्याचे आणि गावचे युवा नेते आमचे चंद्रकांत भाऊ पाटील, चेअरमन धोंडराम, जयदीप भैया, शशिकांत भोसले, माजी सरपंच भोसले साहेब आणि सर्व आत्ताचे सरपंच आणि आणखी सर्व गावकरी मंडळी आणि आज आमच्या बऱ्यापैकी जिजाऊसुद्धा आमच्याबरोबर दिसत आहेत, त्यांना सगळ्यांना माझा मानाचा मुजरा, धन्यवाद. आता काही मी जास्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळं बऱ्याचशा लोकांना सगळ्याला आपल्याला इतिहास माहीत आहे. आता मला वाटतंय मी आज त्यांच्या नावाचा जयघोष पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे, पूर्ण भारतभर जरी झाला होतो आणि तो आज जगाच्या बाहेरही गेलेला आहे. पण थोडंसं असं मला वाटतं, आपलं गाव ही जास्तीत जास्त भोसल्यांचं गाव आहे आणि ह्या गावात एक चांगल्या प्रकारची प्रतिमा उभी राहावी, बसवलेली सुद्धा चांगली एक गोष्ट आहे, पण अशी समोरासमोर जर घोड्यावरती जर एखादी चांगली मूर्ती जर तुमच्या गावकऱ्यांनी बसवली तर गावाची शोभा वाढेल आणि त्याच पद्धतीनं भोसल्याकडून खरोखर त्यांना मान होताना मिळेल असं मला वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यावेळेला सुरुवात, त्यांचा पूर्ण पाया जसा शहाजी महाराजांनी पूर्णपणे प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी तयार केला होता आणि शहाजी महाराज मोगलांच्या दरबारामध्ये नेहमी लढाईसाठी असायचे, कधी निजामाच्या बाजूने लढायचे, कधी मोगलांच्या बाजूने लढायचे. पण त्या त्या वेळेला हे लढायला जात असताना शहाजीराजांची मंडळी जिजाऊ ह्यांना वाटायचं की जन्मभर मोगलांची किंवा निजामांची ही आपण चाकरी किती दिवस करायची आणि त्यांच्या मनात अशी एक भावना निर्माण झाली की कधी ना कधी आपलंही राज्य स्थापन व्हावं आणि आपलंही एक स्वराज्य असावं, अशी ज्यावेळेला त्यांच्या मनात भावना आली त्याच वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होऊन तो स्वराज्यापर्यंत जसं त्यांचं पूर्ण कार्य म्हणजे जिजाऊ मातांचं आहे. बालपणापासून जिजाऊंनी आपल्या मुलाला वयाच्या 7व्या वर्षापासून शिक्षणाला सुरुवात करून 13-14व्या वर्षी तलवार हातात दिली. मला हे वाटतं की आपण सगळ्यांनी सुद्धा आपल्या मुलांना त्या पद्धतीने तयार करावं, मुलींनी सुद्धा जिजाऊ प्रमाणे वागावं, अशी सगळ्याला आपल्या संदेश असावा सगळ्या भागातनं. का तर छत्रपती शिवाजी महाराज, आम्ही तेलंगणामध्ये 2002 साली शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. त्यावेळेला चंदूभाऊ आमच्या बरोबर होते. त्यांच्या माध्यमातून बऱ्याचशा तेलंगणात आमच्या गलाई माध्यमातून तर पूर्ण तेलंगणाच्या गलाई बांधवाच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 18 फूट उंचीची छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती 2002 साली हैदराबादमध्ये बसवली आणि त्यावेळेला त्याचं ओपनिंग स्वर्गीय ते मनोहर जोशी साहेब आता राहिलेले नाहीत, त्यांच्या हस्ते त्या ह्याचं उद्घाटन केलेलं होतं. पण 2002च्या नंतर पहिली मूर्ती ज्यावेळेला आंध्र प्रदेश एकत्र होता, आज तुम्हाला आंध्र प्रदेशमध्ये नाही ना म्हटलं तर 1000 मूर्ती दिसतात आणि जवळजवळ त्यातल्या 500 ते 700 मूर्ती पूर्ण घोड्यावरती असणारी मूर्ती आहेत, भव्य अशा दिव्य अशा सगळ्या मूर्ती आहेत. तर त्याच मानानं आज तुमच्या गावाला चांगलं नेतृत्व आहे, चंदूभाऊसारखी माणसं आहेत, शशिकांत भैया आहेत, जयदीप भाई आहेत, सगळे मिळून सगळे तुमच्याकडे यंगस्टार बऱ्यापैकी आता सगळ्या जमलेलं आहे. ती माझी शेवटची अशी अपेक्षा राहत्या की आपल्यासुद्धा एक महाराजांचा इथं एक भव्य असा पुतळा असा आपण उभा करावा, अशी मला सर्व गावकऱ्यांना, सर्व लोकांना विनंती आहे. तुमच्या गावात बऱ्याचशा बाकीच्या तुम्ही इथं मला बोलवता, मान देता, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. त्याचप्रकारे तुमच्या गावातले सगळे कार्यक्रमात बोलवता आणि चांगले कार्यक्रम करता. त्यापैकी काय कार्यक्रम इथे बंगाल टायगर उभा राहिलेले आहेत. मला अशी विनंती सांगावी वाटेल, साहेब तुम्ही चांगले कार्यक्रम करता त्याच्याबद्दल मी नावं ठेवत नाही, पण त्याचप्रमाणे जसा त्या ह्याच्याकडे जो पैसा जातोय तो पैसा तुम्ही सामाजिक कार्यात जास्त प्रमाणात वापरा आणि सामाजिक कार्यातून तुम्ही जितकं समाजाचं काम करा, पुतळा बसवणे एक समाजाचं काम कार्य आणि त्या माध्यमातून आपल्याला पूर्णपणे लोकांना, आपल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र लहानपासून पूर्णपणे त्यांना वाचायला शिकवलं पाहिजे. प्रत्येक घरात शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे अशी भावना ठेवायला पाहिजे. पण आपल्या जे भावना राहिल्या, शिवाजी महाराज आपल्या घरात नको, दुसऱ्या घरात असावा, हे आताच्या काळातली अशी उदाहरणं आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की आपण पूर्णपणे जास्तीत जास्त प्रमाणात संख्यानं आहे आणि आपलं कुलदैवत आहे ते आणि आपण त्याचे सगळे वंशज आहोत, त्या पद्धतीनं त्यांचा आपण सगळ्यांनी आज शिवजयंतीचा कार्यक्रम घेतला आणि सगळ्यांनी तुम्हाला बोलवलं, त्याबद्दल माझा धन्यवाद. नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
संभाजी महाराज की जय! धन्यवाद.